नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते बिहार राज्यातील भागलपूर जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे. त्यातच आता एक महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे. काही शेतकऱ्यांना प्रश्न आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता मिळणार का? तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहाव्या हप्त्यासाठी महाराष्ट्र शासनाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तर आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे दोन हजार रुपये जमा होणार आहेत ते दोन हजार पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची रक्कम असणार आहे. आता हा जो हप्ता आहे दुपारी तीन वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा हप्ता एका बटनावर थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे. आता नेमकं हा पीएम किसान योजनेचा हप्ता कोणाला मिळणार आहे? ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई केवायसी केलेला आहे अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पीएम किसान योजनेसाठी ई केवायसी केलेलं नाही किंवा त्यांच्या बँक खात्यामध्ये तफावत आहे, सातबाऱ्यामध्ये तफावत आहे, डीबीटी लिंक नाही, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होण्याची शक्यता कमी आहे. कारण की वेळोवेळी शासन सांगतं की ई केवायसी पूर्ण करा. आणि लक्षात ठेवा, ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेला आहे आणि ज्यांनी डीबीटी लिंक केलेला आहे, म्हणजे डीबीटीच्या मार्फत हे पैसे थेट एका बटनावर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतात. म्हणजे तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक असणं हे खूप गरजेचं आहे. तर आता थोड्याच वेळात म्हणजे तीनच्या दरम्यान या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये आता जमा होणार आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.